मार्गशीर्ष गुरुवार आणि महालक्ष्मी पूजेनिमित्त सवाष्ण जेवू घालून तिची ओटी भरून महालक्ष्मीचे शुभाशीर्वाद तुम्हीही मिळवू शकता. तुम्ही सुद्धा मार्गशीर्ष गुरुवार व्रताचं उद्यापन करणार असाल तर त्यानिमित्तानं घरात काय केलं जातं चला जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवार हा सवाष्ण महिलांसाठी विशेष असतो. या दिवशी वैभव लक्ष्मी किंवा महालक्ष्मी मातेचं व्रत करून कुटुंबाला समाधान, शांती, ऐश्वर मिळावं अशी प्रार्थना केली जाते. या व्रताच्या दिवशी वैभव लक्ष्मी घटस्थापना करून शास्त्रोक्त पूजा केली जाते. तर शेवटच्या गुरुवारी व्रताचं उद्यापन केलं जातं. उद्यापन पद्धत आपण शेवटी जाणून घेऊया, पण त्याआधी सवाष्ण जेवू घालून तिची ओटी का भरावी याबद्दल आधी जाणून घेऊया. मार्गशीर्षातील शेवटचा गुरुवार आणि उद्यापन त्यानिमित्तानं आपणही महालक्ष्मीचं व्रत करत असाल तर या व्रताचं फळ मिळावं आणि देवीचा आशीर्वाद मिळावा म्हणून सवाष्ण जेवू घाला असं शास्त्र सांगतं. देवी लक्ष्मी प्रसन्न व्हावी असं वाटत असेल तर गृहलक्ष्मी तृप्त असायलाच हवी. हा संसाराचा मूलमंत्र आहे. मात्र कामाच्या धबडग्यात गुंतून गेलेली ती ना स्वतःकडे लक्ष देत ना कोणाचं तिच्याकडे लक्ष जात. अलीकडेच आपण जागतिक महिला दिन साजरा करायला लागलो, मात्र भारतीय संस्कृतीनं घराघरातल्या तिची आठवण ठेवत व्रतवैकल्याच्या निमित्तानं पूर्वापार तिचा सन्मान केलाय. कसा ते बघूया. सण उत्सवाच्या निमित्तानं आप्तेष्टांच्या घरी बोलवल्यावर जेवायला जायचं, पाटावर आयतं बसायचं, यथेच्छ जेवायचं आणि तृप्ततेची ढेकर घ्यायची. हा आनंद कोणत्याही संसारी स्त्रीसाठी शब्दातीत असतो. तसंही रोज रोज आपल्याच हातचं जेवून तिला कंटाळा येतो, म्हणून या निमित्तानं झालेली चव बदल तिला रुचते. म्हणून जेवायला मानानं बोलवल्यानंतर अगत्यानं, प्रेमानं, आपुलकीनं पोळीचा, भाताचा, गोडाचा आग्रह केला जातो. त्या पाहुणचारानं ती सुखावते आणि मनापासून आशीर्वाद देते. या सदिच्छा, ज्याला आजच्या काळात आपण पॉझिटिव्ह वाईब्स म्हणतो, त्या संबंधित वास्तूला लाभदायी ठरतात. तृप्त झालेला आत्माच या सदिच्छा देऊ शकतो. म्हणून आपल्या संस्कृतीत अन्नदानाला महत्त्व दिलं गेलंय. भुकेल्या माणसाला अन्न आणि पैसे यातून काय निवडणार विचारलं तर तो अन्न निवडेल, कारण पैसे कधीही कमवता येतात, मात्र दोन वेळेची भूक शमवता येत नाही. मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूनं श्री महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. परंतु जर कोणत्याही कारणास्तव मार्गशीर्ष मासी व्रत करण्यात जमलं नाही तर संपूर्ण श्रद्धापूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून सुरू करावं आणि व्रताची सांगता मात्र मार्गशीर्ष मासाच्या शेवटच्या गुरुवारीच करावी असं म्हणतात. व्रताच्या दिवशी दिवसभर उपवास करावा आणि संध्याकाळी पूजा आरती कहाणी झाल्यावर श्री महालक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवावा.
व्रताचं उद्यापन करायच्या दिवशी संध्याकाळी 7 Suvasini किंवा 7 कुमारिकांना घरी बोलावून त्यांच्यात महालक्ष्मी स्वरूप जाणून त्यांना हळदी कुंकू लावावं, मनोभावे नमस्कार करावा. नंतर पूजा आरती कहाणी करून प्रसाद म्हणून फळ, सौभाग्य म्हणून गजरा आणि महालक्ष्मी व्रतकथा पोतीची एक प्रत प्रत्येकीला द्यावी. यथाशक्ती भेटवस्तू देखील देऊ शकता. त्याची ओटी भरून मनोभावे नमस्कार करावा. प्रसाद म्हणून दूध किंवा इतर फराळसुद्धा द्यावा. या प्रकारे मार्गशीर्ष व्रताचं उद्यापन तुम्ही करू शकता. सोबतच एखाद्या सवाष्ण स्त्रीला घरी बोलावून तिची हळदी कुंकू लावून ओटी भरावी. तिला यथाशक्ती पाहुणचार म्हणून जेवण द्यावं. यामुळे तिचा आत्मा तृप्त होऊन आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात आणि माता लक्ष्मीच्या कृपेनं आपल्या घरात सदैव सुखसमृद्धी नांदते. एखाद्या सवाष्ण स्त्रीला जेवायला बोलवू शकत नसाल तर एखाद्या छोट्या मुलीला या दिवशी घरी जेवायला बोलवावं. तिला सुद्धा हळदी कुंकू लावून तिची ओटी भरावी आणि नमस्कार करावा, कारण लहान मुलीमध्ये सुद्धा लक्ष्मीचा वास असतो असंही म्हटलं जातं. याबरोबरच नंतर कुटुंबियांसोबत गोडाचं जेवण करावं. व्रतामध्ये फळ, दूध वगैरे घ्यावे, निराहार राहू नये. पुरुष मंडळी जर हे व्रत करत असतील तर त्यांनी स्त्री किंवा कुमारिकांच्या हातावर हळदी कुंकू वाहावं आणि त्यांना महालक्ष्मी स्वरूप जाणून मनोभावे नमस्कार करावा. आता आधी सांगितल्याप्रमाणे गृहिणीला स्वगृही जेवण तर मिळतंच, पण अशा पद्धतीनं केलेला तिचा आदर सत्कार तिला नवीन ऊर्जा, उत्साह आणि प्रसन्नता देतो. म्हणून सण उत्सवाला तिला जेवू घालणं हे तिचं माहेरपण करण्यासारखंच असतं. माता लक्ष्मीसुद्धा ज्या घरी महिलांचा आदर केला जातो, त्यांना मान सन्मान दिला जातो, अशा ठिकाणी कायम वास्तव्यास असते असंही म्हटलं जातं. तुमच्या घरी देखील यंदा मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रतासाठी महालक्ष्मीची घटाच्या स्वरूपात मांडणी केली असेल, वैभव लक्ष्मीची पूजा बांधली असेल तर त्याचं उद्यापन करण्याची देखील विशिष्ट पद्धत आहे. घटाच्या मांडणीची जशी विशिष्ट विधी पूजेच्या स्वरूपात केली जाते, अगदी त्याचप्रमाणे विसर्जन करण्याचाही विधी आहे. तर शेवटच्या गुरुवारी महालक्ष्मी व्रताचं उद्यापन करावं. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यात 5 गुरुवारचं व्रत असणार आहे. अमावस्या असली तरी गुरुवारी महालक्ष्मी व्रत करायचं आहे असं ज्योतिषी सांगतायत. 11 जानेवारीला अमावस्या असली तरी गुरुवारचं व्रत करून उद्यापन केलं जाऊ शकतं. मात्र ज्यांना चौथ्या गुरुवारी व्रताचं उद्यापन करायचं असेल किंवा त्याआधीच गुरुवारीचं उद्यापन करायचं असेल तर हेही केलं जाऊ शकतं. कारण अनेक जणांना व्रत करताना अडचणी येतात, तर कुणाला गावी जायचं असतं, अशात कोणत्या गुरुवारी उद्यापन करावं असा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. तर 3 गुरुवार झाले असतील तर चौथ्या गुरुवारी सुद्धा व्रताचं उद्यापन केलं जाऊ शकतं. ज्यांना अगदी शक्य नसेल आणि कलश स्थापना करण्याची खूपच इच्छा असेल तर अशांनी फक्त कोणत्याही मार्गशीर्ष गुरुवारी या व्रताची मांडणी आणि विधिवत पूजा करून उद्यापन करावं. बाकी सर्व मार्गशीर्ष गुरुवारी उपवास ठेवावा आणि नित्यपूजा करावी, त्यामुळे पूजेचं फळ नक्कीच प्राप्त होतं. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे उद्यापनाच्या दिवशी सवाष्ण यांना जेवू घालून आणि त्यांची ओटी भरून तुम्ही सुद्धा माता लक्ष्मीला प्रसन्न करू शकता.
तसं तर गृहिणीला स्वगृही जेवण मिळतंच, पण अशा पद्धतीनं केलेला तिचा आदर सत्कार तिला नवीन ऊर्जा, उत्साह आणि प्रसन्नता देतो. म्हणून सण उत्सवाला तिला जेवू घालणं हे तिचं माहेरपण करण्यासारखंच असतं. याचबरोबर देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी सुद्धा अशा प्रकारे सवाष्ण जेवू घालू शकता किंवा एखाद्या कुमारिकेला सुद्धा जेवण घालून तिची ओटी भरू शकता. कारण ज्या घरी कुमारिकेचा आणि सवाष्ण स्त्रियांचा आदर सत्कार केला जातो, त्यांना मान सन्मान दिला जातो, त्या घरी देवी लक्ष्मी कायम वास्तव्यास असते असंही म्हणतात. शिवाय यामुळे धर्मशास्त्रानं प्रत्येक समाज घटकाचा दूरदृष्टीनं केलेला विचार पाहता आपल्या संस्कृतीबद्दल असलेला अभिमानही दुणावतो. म्हणून आपणही ही उदात्त संस्कृती पुढच्या पिढीकडे हस्तांतरित केली पाहिजे आणि आदर्श जीवनाचा वस्तुपाठ घालून दिला पाहिजे. तर मग यंदा महालक्ष्मीच्या पूजेनिमित्त पूर्णावरणाचा स्वयंपाक जेवायला कोणत्या सखीला आमंत्रित करताय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शिवाय मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचं उद्यापन तुम्ही कशा पद्धतीने करता हेही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.